नमस्कार मित्रांनो, मी आता हे तुम्हाला जिथे हे जे लोकेशन दाखवत आहे त्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल मी कुठे आहे. तर मी आता हे बघा, श्रीकृष्ण कार कूल गोरेगाव इथे आहे. मी राहतो भिवंडीला, पण माझ्या एसीचं काम वगैरे जर काय असेल तर मी इथे गोरेगावला येतो, कारण इथे तो खूप विश्वासाने येतो, कारण की इथे भावाची पण म्हणजे आपल्याला भाव करायची गरज नाही, भाव हा एकदम रिजनेबलच असतो आणि कामाची पण गॅरंटी असते या इकडे. आणि तुम्ही बघू शकतात, हे बघा, ही मर्सडीज आहे, यांची कार का काम करायची पद्धत. हे पोरं आहेत. ही आपली मारुती सुझुकी आहे आणि ही माझी अर्टिगा गाडी आहे. हा, माझ्या तुम्हाला दाखवतो, हे माझ्या एसी ब्लोअरचं काम, एसी ब्लोअरचं हे सगळं वरचं जे टप आहे ते खोललं होतं. आता बघा, हे फिटिंग फिटिंग करतायत. आणि हे आता हे जे ब्लोअर दिसतंय हे नवीन ब्लोअर टाकलेले आता. आणि माझं जुनं ब्लोअर तुम्हाला दाखवतो. ऍक्च्युली हे माझं जुनं ब्लोअर आहे, हे बघू शकता तुम्ही. हे माझ्या अर्टिगा गाडीचं जुनं ब्लोअर आहे आणि आपल्या भिवंडीमध्येच एका गॅरेजवाल्याच्या एसी वाल्याच्या हाताने झालं होतं. थोडस त्याला दाखवायला गेलो होतो की त्याचा आवाज येतोय मागे, तर <laughs> त्याच्या हातून थोडीशी चूक झाली आणि ते पूर्ण माझं नुकसान झालं. तर म्हणून मी नेहमी इकडे येतो. ते मला काय दुर्बुद्धी सुचली, मी तिकडे गेलो, छोटं मोठं काम होतं. हे बघू शकता तुम्ही, हे गॅस. तर त्यांच्याजवळून जाणून घेऊया की माझ्या गाडीचं काय काम आहे, त्यावरून तुम्हाला अंदाजा येऊ शकतो की काय कसं असतं ते. अण्णा अभी अपने, सॉरी, एक मिनिट हा. त्यांना विचारतोय मी. ये अभी गाड़ी का क्या काम कर रहे हैं हम लोग?
आपका ब्लोअर मोटर गया हुआ है, वो ब्लोअर मोटर चेंज कर रहे हैं, चेंज करके गैस भर देंगे.
तर माझ्या गाडीचं ब्लोअर मोटर गेलं होतं आणि त्यांना आता मी हे विचारतो की त्याची प्राइस वगैरे काय आहे, मला सगळा मिळून खर्च किती येणार आहे हे त्यांना विचारूया.
ये ब्लोअर मोटर कंपनी का है 5000 रुपये का और कोल फिटिंग गैस के सब 1800 रुपया चार्ज लगता है। उसमें सर्विस करके।
तर माझ्या गाडीचा टोटल खर्च, हा ब्लोअर, जो ब्लोअर आहे हा कंपनीचा आहे, तो 5,000चा आहे. आणि त्यांनी मजुरी वगैरे ॲक्च्युली खूप म्हणजे बाकी ठिकाणी मी जातो ना, माझा स्वतःचा अनुभव सांगतो, तुम्ही नक्की एकदा येऊन तुम्ही बघा, तुम्हाला इतर गॅरेजमध्ये आणि इतरच्या गॅरेजमध्ये नक्कीच फरक भेटेल. तुम्ही एक व्हिजिट करून बघा की. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, पैसे हे महत्त्वाचे नसतात, काम करताना जो विश्वास असतो ना. आता मी झोपलो होतो ॲक्च्युली, <laughs> मस्त खुर्चीवर झोपलो होतो, त्यांनी खोललं वगैरे सगळं काम पण केलं. आता फक्त गॅस वगैरे भरून मग मला निघायचं असणार आहे. तर तो विश्वास खूप महत्त्वाचा असतो, दुसऱ्या ठिकाणी हा विश्वास मिळत नाही आपल्याला. तर एक दिवस तुम्ही नक्की या गॅरेजला भेट द्या. मी माझ्या व्हिडिओच्या डिस्प्लेला संतोष अण्णांचा नंबर हे करून ठेवतो, डिस्प्लेला ठेवतो. तुम्हाला कधी जर एसीचं काय काम करायचं असेल का, टी परमिट असो, प्रायव्हेट असो, कोणतेही असो, तुम्ही त्या नंबरवर कॉल करून येऊ शकतात. हे बघा, हे त्यांचं गॅरेज आहे संपूर्ण. हे सगळे पार्ट वगैरे भेटून जाईल. आणि एक मिनिट हा. हे किती वर्षापासून काम करतात त्याबद्दल विचारूया त्यांना.
हाँ जी, मुझे 28 साल हो गया है इधर ही.
28 वर्ष हे खूप जास्त असतात. 28 वर्ष म्हणजे आपल्या जीवनाचा अर्ध अर्ध जीवन त्यांनी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे अनुभव सुद्धा खूप चांगला आहे त्यांचा आणि त्यामुळे चिंता करायची गरजच नाही. इथे आलो म्हणजे आपण बिंदास राहायचं, ते काम 100% चांगलंच होणार. आणि कोणतंही काम असू द्या एसीचं, हे एकदम 100% चांगलं आणि चांगलंच होतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी तुम्हाला सांगतोय म्हणजे मी हा व्हिडिओ बनवतोय म्हणून सांगत नाही, हे माझे माझे स्वतःचे अनुभव आहेत आणि खूप चांगले अनुभव आहेत म्हणून मी सारखं त्याबद्दल बोलतोय. आणि अजून एक गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाचं, इथे कामाची गॅरंटी मिळते. आणि आता 1760 गॅरेज उघडलेले आहेत आणि त्यांना अनुभव नसतो, काय नसतो, ते फक्त कस्टमरला येण्यासाठी काहीतरी थूकपट्टी लावून देतात. पण थूकपट्टी लावल्यानंतर त्यांचं काय होतं, परत रिटर्न जर आपण गेलो तर ते लोक त्यांच्या कामाची गॅरंटी घेत नाही, मग तुम्हाला थातूर मातूर उत्तर भेटणार. तर इथे तसं नसतं. तर आपण त्याबद्दल त्यांच्याजवळूनच ऐकून घेऊया की ते सर्व्हिस कशा पद्धतीने देतात.
हाँ जी, एक तो मेरा रेट रिजनेबल है, जो चाहिए मैं वही करके देता हूँ. और कल कुछ रिपीट आता है तो पहले वो करता हूँ, नया गाड़ी बाद में, क्योंकि अगर वो रिपीट आ गया, उनको नहीं करके दिया, वो मेरा नाम खराब होएगा.
ऐसा है. इसके लिए पहले वो काम करते हैं, फिर नया काम बाद में लेता हूँ मैं.
तर आता तुम्ही उत्तर ऐकलंय की जर तुमचं काम केलं आणि जर ते बरोबर म्हणजे होत नाही तसं, पण कधी झालं असं तर ते सगळ्यात पहिले त्या कामाला प्रायोरिटी देतात. नाही तर दुसरीकडे काय होतं, आपण आपलं जे काम झालेलं आहे ते त्यांच्याकडे गेलो तर ते जाणून बुजून आपल्याला माझं हे काम आहे, माझं ते काम आहे, माझी ते त्या गाडीचं काम राहिलं, माझ्याजवळ माणसं कमी आहेत, असे उत्तरं देतात. पण इथे तसं होत नाही. सगळ्यात पहिले तुमच्या कामाला महत्त्व दिलं जातं. त्या कामाचा वेळ असा आहे की सकाळी 9 ते रात्री 8 वाजेपर्यंत. आणि जर तुम्ही लांब राहतात तर तुम्ही एकदा फोन करून येऊ शकतात, कारण की त्यांच्याकडे खूप गाड्या असतात. ते तसं सांगतात की बाबा आता ये किंवा थोड्या वेळाने. आता मी काल यांना फोन केला होता माझ्या कामासाठी, त्यांनी मला सांगितलं खूप गाड्या आहेत, आज येऊ नका, उद्या या. तर मी आज सकाळी आलो होतो. काम खूप जास्त आहे, त्यामुळे थोडा वेळ तर लागतो, पण काम एकदम व्यवस्थित होत आहे. नक्की तुम्ही या गॅरेजला भेट द्या. तुम्हाला मी नंबर या डिस्प्लेला ठेवतोच आहे. नक्की तुम्हाला खूपच छान अनुभव येईल आणि तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.